आमदार सुलभा खोडके यांच्या 45.35 लक्ष निधीतून शेगाव गुरुकुंज कॉलनी येथील विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी विकास कामाच्या पूर्ततेकरिता काळानुरूप उपाययोजनेची अंमलबजावणी करण्यात प्राधान्य दिले जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार सुलभा खोडके यांनी केले आहे. नागरिकांचे हित जोपासण्याकरिता प्रभाग प्रभागामध्ये नागरिक सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता सर्वतोपरी प्रयत्नशील राहणार अशी प्रतिक्रिया सुद्धा आमदार सुलभा खोडके यांनी स्पष्ट केली आहे.
शहरीकरणाचा वाढता विस्तार लक्षात घेता नागरिकांच्या समस्या व प्रश्न समजून घेणे, त्यावर काळानुरूप उपाययोजनांची अंमलबजावणी करणे याकरिता आपण वेळोवेळी भर दिला आहे. विकासासाठी उपलब्ध निधीचे सुयोग्य नियोजन करून नागरिकांचे हित जोपासण्यासाठी व प्रभागाप्रभागात नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण नेहमीच सर्वोत्तरी प्राधान्य दिले आहे. शहर स्वच्छ व सुंदर होण्यासाठी नियमित कचरा संकलन, फवारणी धुवारणी, नियमितपणे साफसफाई, आरोग्य सेवा उपलब्धी आदींसाठी जनसामान्यांना अपेक्षित सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील आहोत, असे प्रतिपादन आमदार सुलभा संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधन केले. शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी शेगाव प्रभागातील रुपये 45.35 लक्ष निधीतून रस्ते बांधकाम व ओपन स्पेसमध्ये सभागृहाचे बांधकाम करणे या विकास कामाचे भूमिपूजन प्रसंगी त्या बोलत होत्या. सर्वप्रथम आमदार सुलभा खोडके यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 1 शेगाव स्थित अंतर्गत रस्ता तसेच त्यानंतर वानखडे ते बोरकर यांच्या घरापर्यंत असलेल्या रस्त्याचे बांधकामाचे भूमिपूजन करण्यात आले. यासोबतच गुरुकुंज कॉलनी येथील सभागृहाचे बांधकाम करणे या विकास कामाचे त्यांनी भूमिपूजन केले. याप्रसंगी शेगाव परिसरातील नागरिक तसेच गुरुकुंज कॉलनीवासियांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी यश खोडके यांच्या समवेत शेगाव परिसर व गुरुकुंज कॉलनी येथील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.
आता वळूया पुढील बातमीकडे.